श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा उपक्रम सुरू केला आहे. त्यानुसार बुधवारी चिंध्रण येथील सुधागड एज्युकेशन सोसायटी माध्यमिक विद्यालय आणि रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाला भाजप नेते एकनाथ देशेकर, शिवाजी दुर्गे, सरपंच एकनाथ पाटील, रघुनाथ फराड, दिनेश पाडकर, भाजपचे नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, अंकुश पाटील, लहुशेठ पाटील, संतोष देशेकर, भगवान कडू, बाळाराम पाटील, रोहिदास पाटील, बाबूशेठ मुंबईकर, माजी उपसरपंच नरेश सोनावळे, लक्ष्मणशेठ पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण अभ्यास केला, शिकलो तर नोकऱ्यांचा कुठंच तोटा नाही आहे. आज विमानतळ आपल्याकडे येते, 2 महिन्यामध्ये साधारण सुरू होईल. 80,000 मुलांना तिथं भरायचं. किती? 80,000 मुलांना तिथं संधी आहे नोकऱ्याची. आपल्याकडे किती अर्ज आले आहेत? फक्त 8,000 अर्ज आले. त्याच्यामुळे किती भरती मोठी आहे आणि किती लोक बेरोजगारपासून वंचित जे आहेत बेरोजगारापासून, त्यांना सगळ्यांना नोकरी मिळण्याचा एक कित्येक वर्ष चालेल आता विमानतळ हा, का तर तो बंद होण्यासारखा विमानतळाचा विषय नाही आहे. महानगरपालिकेमध्ये सर्वजण सांगतात आम्हाला कचरा वेचायला लावा, झाडू खात्यामध्ये लावा, पण ते किती दिवस असतो? 2 वर्ष 3 वर्ष राहतील. तुम्ही हे केलं का तुम्ही मोकळे झालात. तर अशा पद्धतीनं आपण नंबर 1 मध्ये आलो पाहिजे असा अभ्यास तुम्ही करावा. या वह्यांच्या माध्यमातून चांगलं अक्षर आपलं कसं सुधारेल याच्याकडे पण लक्ष देणं गरजेचं. आपण सर्व प्रश्न बरोबर सोडवले आणि तिथे पेपर तपासणाऱ्याला काय अक्षरच कळलं नाही तर तुम्हाला मार्क कसे देतील? म्हणून या वह्यांच्या माध्यमातून रोज एक सुविचार घरी गेल्यावर कधी एक निबंध लिहा, तुमचं अक्षर नक्कीच चांगलं सुधारेल. आणि ज्याचं अक्षर चांगलं आहे त्याचं भवितव्य पण चांगलं आहे. आणि म्हणून तुम्ही लिहिण्याबरोबर वाचनावर सुद्धा भर जास्त द्या.
आता ह्या शाळेसाठी आपण या जे लाईट गेली, मोठे खंबे गेले, हे तुम्हाला मुलांना सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या खंबे गेल्यानंतर आमचा संघर्ष झाला त्यांच्याबरोबर का तुम्ही आमच्या या परिसरातून तुम्ही जेव्हा हे लाईट नेणार, तुम्ही काहीतरी उत्पन्नासाठी करणार, पण आमच्या विद्यार्थ्यांचं काय? म्हणून त्यांच्याकडनं आम्ही 1 कोटी रुपये निधी मागितला होता. त्यांच्याकडे 1 कोटी रुपये मागितला तर त्यांनी आपल्याला दिला किती? 50 लाख रुपये. 50 लाखामध्ये आपल्या सुसज्ज आणि AC room अशा शाळा होणार नाही, त्या शाळा आपल्याला चांगल्या करण्यासाठी ते 50 लाख रुपये जे आपल्याला आले आपल्या सरपंचाकडे आहेत जमा, ते आपण ती शाळा सुद्धा बांधणार आहेत. त्याच्यानंतर आपण आमदार प्रशांत ठाकूर साहेब तसेच आपले सगळ्यांचे आमचे नेते अरुण शेठ भगत, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाने आम्ही सगळं काम करतो. आणि ही शाळा कशी मोठी करता येईल आपल्याला, कसं जास्तीत जास्त चांगलं शिकवता येईल.
म्हणजे शिक्षकांनी सुद्धा सगळ्यांनी एकत्र राहून त्या मुलांना जास्त शिक्षण कसं देता येईल आणि तो द्यावा, त्यांना ही मी विनंती करतो. तुम्ही जेवढं शिकवा, तुम्ही म्हातारे होईपर्यंत शिकवा, तुमची विद्या वाढत जाणार, तुमची बुद्धी वाढत जाणार, मुलांची बुद्धी वाढत जाणार. आणि शिकवण्यामध्ये संकोच केला का त्याची बुद्धी कमी होत जाते, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून या सगळ्यांना मी या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देतो.
आज विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मार्गदर्शन करीत असताना सामाजिक विकास मंडळ आणि रामशेठ ठाकूर यांच्या सातत्याने सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या स्टेशनरी वह्या पुस्तकं पोहोचायला पाहिजे, कारण त्या विद्यार्थ्याला त्याची जाणीव आणि कल्पना यायला पाहिजे का आपला उज्ज्वल भविष्य कसं घडवता येईल, त्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आज या वर्षी आपण या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे सर्व मंडळी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. मी विद्यार्थ्यांना विनंती करीन, आज 10वी 8वी पर्यंत आपली शाळा चालत असताना सातत्याने सर डाके सर असू द्या, शिक्षक वृंदावन वर्ग असू द्या, सातत्याने विद्यार्थ्यांसाठी अहोरात्री मेहनत करीत असतो. कारण पालकांची शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांची 10% पालकांची जिम्मेदारी, 90% शिक्षकांची जिम्मेदारी असतो. मग शिक्षक जर आपल्याला मार्गदर्शन देत असतील तर ते आपले गुरुमाता आहेत हे समजून आपण त्या अभ्यासाकडे लक्ष लावायला पाहिजे. हे सातत्याने उद्देश करीत असताना आपल्या सर्व मंडळींना मार्गदर्शन करीत असतो.